क्षितिज फाउंडेशन नवलेवाडी या सेवाभावी संस्थेतर्फे 45 छोट्या कीर्तनकारांचा सन्मान. हरिभक्त परायण तळपे महाराजांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेले अकोले तालुक्यातील नामांकित वारकरी शिक्षण संस्थेचे संस्कार शिबिर मराठी मुलांची शाळा अकोले या ठिकाणी सुरू असून या शिबिरातील सहभागी सर्व विद्यार्थ्यांना क्षितिज फाउंडेशन नवलेवाडी या सेवाभावी संस्थेकडून क्षितिज फाउंडेशनच्या सेक्रेटरी सौ वैशाली ज्ञानेश्वर वैरागर यांच्या हस्ते उन्हाळी कॅप, श्रीफळ व बुके देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी Shri Jangam sir, Shri Gholap sir, Shri Vilas Sawant sir, Shri Dnyaneshwar Vairagar sir, Navale Maharaj, Nikhil Vairagar, विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या संस्कारक्षम वयामध्ये आध्यात्मिक ज्ञानाची जोड मिळण्यासाठी अशा शिबिरांची नितांत गरज असते, असे प्रतिपादन श्री विलास सावंत सर यांनी केले. तर हरिभक्त परायण तळपे महाराज यांनी क्षितिज फाउंडेशनचे आणि उपस्थितांचे आभार व्यक्त केले. BRAHMAND NEWS network, Akole, Ahilyanagar.
सामान्य मनुष्यांना मोक्ष मिळण्यासाठी, त्यांना मोक्ष प्राप्ती होण्यासाठी. दादा, संत कुणाला म्हटलं जातं? शतकोटीमध्ये सांगितलं जातं, हा तद्रूपेण विद्या विनय वृद्धये सयेव वर्तत इति संतः. सन्मार्गाने चालणारे, देवस्वरूप असणारे.
त्यांनी त्या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून अनेक गरीब कुटुंबांना, त्याच्यानंतर विधवा, परित्यक्ता, अनाथ मुलं, अनाथ म्हणजे मोठी माणसं, म्हातारी माणसं, यांच्यासाठी खूप चांगलं कार्य आहे त्यांचं. आणि त्या माध्यमातून तर एक चांगला प्रयत्न आहे. आणि विशेष म्हणजे अशा समाजकार्यासाठी माणसं खूप थोडी.
घोलप सर असतील, या सर्वांचे सप्ताह कमिटीच्या वतीने या ठिकाणी विशेष आभार. उद्या देखील या ठिकाणी संकीर्तन सेवा संपन्न होणार आहे. 15 तारखेपर्यंत हा आपला. पुन्हा एकदा आपल्या ज्ञानेश्वरी ताई निमसे यांचं या ठिकाणी आणि आजच्या कीर्तनकार यांचं श्रीफळ या ठिकाणी सत्कार करायचा आहे. ताई, 2 मिनिटं पुढे.